नमस्कार, मी आसावरी प्रदीप बहिरट. फेसबुकमध्ये माझ्यातली मी हा संगीता देवकर मॅडमचा ग्रुप आहे. मदर्स डेच्या निमित्ताने कथा लिहिण्याची एक टास्क होती. त्यासाठी लिहिलेली कथा कुठून आणायची मम्मी हिचं वाचन करते. कुठून आणायची मम्मी? सासूबाईंना एकटे ठेवण्यासारखी परिस्थिती नव्हती म्हणून सुमेधाने नोकरी सोडून दिली. कायम व्यस्त असण्याची सवय असल्यामुळे घरात वेळ जाईना. मग बिल्डिंगमधील मुलांना स्तोत्र शिकवायला सुरुवात केली. त्यातून संस्कार वर्ग सुरू झाले. कधी कोणी संस्कृतमधील अडचणी विचारायला येऊ लागले आणि मग मुलांच्या आया, काकू पहिली दुसरीतच आहे, तुम्हीच बघा ना शिकवून सगळे विषय, दुसरीकडे नको पाठवायला, असे म्हणू लागल्या. होता होता पहिली ते चौथीपर्यंतच्या शिकवण्या सुरू झाल्या. साधारण पाच वाजेपर्यंत ती मोकळी होई. त्या छोट्या छोट्या मुलांचे जग तिला फार आवडायचे. त्यांच्या शाळेतील गमती जमती, छोटी मोठी भांडणे, त्यांच्या आयांचं त्यांच्याबद्दल तक्रार सांगणं, हे सगळं तिला परत तिच्या मुलाचे ईशानचे बालपण आठवून देई. बघता बघता ईशान शिकून नोकरीला पण लागला. संध्याकाळी तो आणि त्याचे बाबा परत येईपर्यंत काही मुलं कधीकधी काही होमवर्क केलं नाही म्हणून किंवा काही परीक्षा असेल तर थांबून असायचे. दादा आला की त्यांच्याबरोबर मस्ती करायचा, कधी चॉकलेट द्यायचा, कधी गणितं सोडवायचे शॉर्टकट सांगायचा. त्यामुळे दादा फार लाडका असायचा. एकदा संध्याकाळी एक आजी आजोबा आणि त्यांचा तीन वर्षाचा नातू असे शिकवणीची चौकशी करायला आले होते. आजोबा आणि आजी एकूण कपडे, बोलण्याची पद्धत बघता गावाकडचे असावेत असं वाटलं. नातवाचे नाव यश होते. थोडा भेदरलेला, सावळा, पण तरतरीत सरळ नाकाचा, मोठ्या मोठ्या बोलक्या डोळ्यांचा यश. त्याला मोठ्या नामवंत शाळेत घातलं होतं, पण तो रुळत नाही आहे, काही येत नाही आहे त्याला, शाळेत शिक्षकांशी काही बोलत नाही, ऐकत नाही, आजोबा सांगत होते. आणि आजी आजी त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती. यश मोठ्या मोठ्या डोळ्यांनी सगळीकडे भिरभिर पाहत होता. काका, फार छोटा आहे हो हा, आणि फक्त आठच मुलं एका वेळी घेते मी, जागा पण नाही, सगळ्यांकडे लक्ष नाही नीट देतायत, मुलं खूप असली की मला नाही जमणार, पण मी सांगते तुम्हाला दुसरं कोणी असेल तर. सुमेधाने त्यांचा नंबर घेतला. यशला काही खाऊ दिला आणि त्याच्या गालावरून हात फिरवला. थोडे नाराज होऊनच आजी आजोबा उठले.
दुसऱ्या दिवशी सगळी कामे आवरली. सासूबाईंना चहा नाश्ता देऊन मुलांच्या वह्या तपासायला बसली तेवढ्यात बेल वाजली. दार उघडलं तर परत दारात आजोबा. येऊ का म्हणत आत आले. म्हणाले, यशला शाळेत सोडून तुमच्याकडे लगेच आलो. तुम्हाला तुमच्या कामात अडथळा आणला का? माफ करा ताई. आम्ही तन्मयच्या शेजारी राहतो. त्यांनी तुमचं नाव सुचवलं म्हणून आलो. काल तुम्हाला भेटल्यावर ही पण म्हणाली मॅडमनाच परत विचारू, नको दुसरीकडे पाठवायला, म्हणून सकाळी तुम्हाला त्रास द्यायला परत आलो. काका, अहो लहान वर्गाचा अभ्यास इतका काही कठीण नसतो. त्याची आई अर्धा तास एक तास वेळ काढू शकली तरी होईल. सुमेधा वही तपासता तपासता म्हणाली. अर्धा एक मिनिट काही उत्तर आलं नाही. तिने मान वर करून बघितलं तर आजोबांचे डोळे भरून आले होते. मोठ्या प्रयासाने ते हुंदका आवरत होते. काल त्या लेकरासमोर काही जास्तीचा सांगता येईना झालं ताई. आमची सूनबाई सहा महिन्याचा यश असतानाच गेली. मेलेलं माणूस गुणांचं म्हणायचं म्हणून नाही हो चांगुलपणा सांगत. फार जीव लावणारी होती. एवढी शिकलेली पोरगी, डॉक्टर, पण कधी उलट उत्तर दिलं नाही की आमच्या गावाकडच्या बोलण्याला राहण्या सरण्याला कधी नाकं मुरडली नाहीत. प्रेमविवाह होता दोघांचा. ती गेली आणि पोरगं पार कोसळून गेलं होतं. पण याच्याकडे बघत स्वतःला सावरलं लेकानी. संध्याकाळी रात्री दवाखान्यातनं आला की पूर्ण वेळ यशला देतो, खेळतो, त्याचा अभ्यास घेतो. आम्ही असतो आजूबाजूला, पण तो आला संध्याकाळी की त्या दोघांचीच एक दुनिया बनते. यश कुठे खेळायला जात नाही, तो नर्सरीमध्ये पण गेला नाही. आता या शाळेत घातलं त्याला, पण तो तिथेही त्या मुलांमध्ये मिसळत नाही. इथे तुमच्याकडे त्याच्या ओळखीची काही मुलं येतात, त्यांच्यात राहील तर थोडा खुलेल, बाकी मुलांसारखा खेळेल, भांडेल, रडेल, हट्ट करेल. प्लीज नाही म्हणू नका हो. सुमेधाला सुमेधाला नाही म्हणताच आलं नाही. बावरून आजी आजोबांना घट्ट धरून बसलेलं ते मोठ्या मोठ्या डोळ्यांचं कोकरू तिला आठवलं. पाठवा काका, आजपासून येऊ दे त्याला, सुमेधा म्हणाली. थोडं उशिरा पाठवा, म्हणजे बाकीच्यांना अभ्यासात थोडं लक्ष घालून झालं की याला बघता येईल. संध्याकाळी यश आला. काही दिवस बावरल्यासारखा झाला, पण मग खुलू लागला. सुरुवातीला खूप सावकाश लिहायचा, त्यामुळे जास्त वेळ थांबायचा. तो येईपर्यंत ईशान यायची वेळ होत असे. ईशानच्या बरोबर ह्यालाही काही चाऊम्याऊ खायला दिलं की आधी नाही म्हणायचा.
पण ईशानदादा ये रे यशू म्हणाला की मग यायचा. सुमेधाने इशू आणि यशू अशी हाक मारली की यश खुदूखुदू हसायचा. सारखी कार्टून बघणं आणि शाळेत हिंदी बोलणारे असल्यामुळे बहुतेकदा हिंदीत बोलायचा. शाळेत कोणाच्या वाढदिवसाला मिळालेला खाऊ, चॉकलेट सुमेधासाठी, ईशानसाठी सांभाळून आणायचा. कधी फुलं, कधी शाळेत शिकवलेलं एखादं क्राफ्ट घेऊन यायचा. उशिरा आला तरी बाकीच्यांना बाजूला करून त्याचाच अधिकार असल्यासारखा सुमेधाला चिकटून बसायचा. काही चुकलं आणि समजावून सांगितलं की ऐकायचा. होता होई तो याला खूप समजून घ्यायचा. आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, पण आपल्याला जितकी जमेल तितकी माया या लेकराला द्यायची, ही खूणगाठ सुमेधाच्या मनात आता पक्की झाली होती. एक एकदा आजीने घातलं त्याला, पण तो तिथेही त्या मुलांमध्ये मिसळत नाही. इथे तुमच्याकडे त्याच्या ओळखीची काही मुलं येतात, त्यांच्यात राहील तर थोडा खुलेल, बाकी मुलांसारखा खेळेल, भांडेल, रडेल, हट्ट करेल. प्लीज नाही म्हणू नका हो. सुमेधाला सुमेधाला नाही म्हणताच आलं नाही. बावरून आजी आजोबांना घट्ट धरून बसलेलं ते मोठ्या मोठ्या डोळ्यांचं कोकरू तिला आठवलं. पाठवा काका, आजपासून येऊ दे त्याला, सुमेधा म्हणाली. थोडं उशिरा पाठवा, म्हणजे बाकीच्यांना अभ्यासात थोडं लक्ष घालून झालं की याला बघता येईल. संध्याकाळी यश आला. काही दिवस बावरल्यासारखा झाला, पण मग खुलू लागला. सुरुवातीला खूप सावकाश लिहायचा, त्यामुळे जास्त वेळ थांबायचा. तो येईपर्यंत ईशान यायची वेळ होत असे. ईशानच्या बरोबर ह्यालाही काही चाऊमिऊ खायला दिलं की आधी नाही म्हणायचा, पण ईशानदादा ये रे यशू म्हणाला की मग यायचा. सुमेधाने इशू आणि यशू अशी हाक मारली की यश खुदूखुदू हसायचा. सारखी कार्टून बघणं आणि शाळेत हिंदी बोलणारे असल्यामुळे बहुतेकदा हिंदीत बोलायचा. शाळेत कोणाच्या वाढदिवसाला मिळालेला खाऊ, चॉकलेट सुमेधासाठी, ईशानसाठी सांभाळून आणायचा. कधी फुलं, कधी शाळेत शिकवलेलं एखादं क्राफ्ट घेऊन यायचा. उशिरा आला तरी बाकीच्यांना बाजूला करून त्याचाच अधिकार असल्यासारखा सुमेधाला चिकटून बसायचा. काही चुकलं आणि समजावून सांगितलं की ऐकायचा. होता होई तो याला खूप समजून घ्यायचा. आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, पण आपल्याला जितकी जमेल तितकी माया या लेकराला द्यायची, ही खूणगाठ सुमेधाच्या मनात आता पक्की झाली होती. एक एकदा आजी न्यायला आली तरी निघायचे नावच नाही घ्यायचा. तू अभी जा, मैं बैठ रहा हूँ म्हणायचा. ईशानचं तिच्याशी वाद घालणं, लाड करून घेणं, हसणं, त्यांच्या गप्पा ऐकणं त्याला खूप आवडायचं. तोही तसाच मिसळून जायचा. अगदी संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोरची नैवेद्याची छोटी दूध साखरेची वाटी ती पण त्याचीच असायची. तिला विचारायचा, भैया भी पढ़ाई नहीं करते थे तो आप उसे भी मारती थी क्या? उनको भी पनिशमेंट मिलती थी क्या?
मग ईशानच म्हणायचा, मुझे तो स्टंप से मारती थी. सच्ची क्या भैया? हा मोठे डोळे अजूनच मोठे करत विचारायचा. हां रे, असं ईशान म्हटल्यावर दोघेही खळखळून हसायचे. लेकिन मैं तो पढ़ता हूं ना, असं म्हणून हा कौतुक करून घ्यायचा. त्याच्या असं रेंगाळण्याची ईशान, त्याचे बाबा, सासूबाई सगळ्यांनाच सवय होऊ लागली होती. यालाही ईशानला कधी उशीर झाला की बेचैन वाटायचे. मग गॅलरीत आत बाहेर सुरू व्हायचं. कंटाळून शेवटी घरी जायचा. चार दिवस सुट्टी झाली कधी तर आल्या आल्या धावत येऊन सुमेधाच्या गळ्यात पडायचा. चार दिवसातली सगळी मजा, गाऱ्हाणी तिला सांगायची असायची ना. मग त्या दिवशी अभ्यासाला सुट्टी. एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी त्याचे बाबा सोडायला यायचे तेव्हा मनापासून आभार मानायचे. म्हणायचे, मॅडम कसे उपकार फेडू तुमचे, आम्हाला कळतच नव्हतं याला कसं सांभाळायचं. याला काही कळत नव्हतं तेव्हा ती गेली. त्याला तर तिचा चेहरा फोटोत आहे तोच माहिती आहे. सुरुवातीला थोडा खेळायला जात असे, पण परत घरी येऊन चुपचाप बसे. होम ट्युशन लावून बघितली, डे केअरला ठेवून बघितलं. कुठे कुणाकडून इतक्या अजाण वयात दुखावला गेला होता, काय झालं होतं काही कळलंच नाही. सुमेधा विचारात पडायची की आपण तर फक्त थोडी माया लावली, आपण असं इतकं काय केलं. सुमेधाला खरंच कळायचं नाही. कधीकधी आजी पण गप्पा मारायच्या, कधी सुनेच्या आठवणी सांगायच्या, कधी म्हणायच्या आम्ही किती दिवस पुरणार, काहीतरी बघायला नको का हो, मुलगा ऐकतच नाही दुसरं लग्न करायला. तो म्हणतो लग्न, प्रेम हा विषय माझ्यासाठी संपलाय, आता जे आयुष्य आहे ते यशसाठी. तो मोठा झाला की मी सुटलो. असं असतं का हो? या लेकराचं काय होणार? आणि हा मोठा झाला, घरातनं बाहेर पडला की त्याचा बाबा एकटा नाही का पडणार? याला आई मिळेल, आईचं प्रेम मिळेल, घराला आधार होईल. यावर्षी मी ऐकणार नाही. त्याची ताई दिवाळीला आली की तिला विषय काढायला लावते. दिवस असेच जात होते. दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या, शिकवणी परत सुरू झाली. यश परत थोडा थोडा गप्प वाटत होता. नेमका ईशानही ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेला होता. यशने एक दिवस वाट बघितली, दुसऱ्या दिवशी वाट बघितली. काकू, ईशान भैया कभी आएंगे? यश विचारत होता. सुमेधा म्हणाली, काम के लिए गए हैं ना भैया, आएंगे एक दो दिन में. परत दुसऱ्या दिवशी तेच, अभ्यास नाही काही नाही. यश तेवढंच डोक्यात घेऊन बसलेला होता, भैया कब आएगा. आता मात्र सुमेधा म्हणाली, आज येणार आहे, येईल इतक्यात. उद्या टेस्ट आहे, अभ्यास करणार आहेस का आणू तुझ्यासाठी पण स्टंप?
सुमेधाचा आवाजातला कडकपणा पहिल्यांदाच अनुभवलेला यश मागे फिरला. पण तरीही, बताओ ना कब आएंगे भैया? डबडबलेले डोळे आणि व्याकुळ चेहरा. सुमेधाने पटकन जवळ ओढलं त्याला. त्याचे भरू आलेले डोळे पुसले. विचारलं, क्यों चाहिए भैया, क्या काम है? बताऊं फिर डांटोगे नहीं? नाही रे, बोल पटपट. आपण अभ्यासाला बसू, सुमेधा म्हणाली. भैया को पूछना था, एक बात है. यश, क्या क्या पूछना है? आपको कहाँ से लाए थे भैया, ये पूछना था. आजी आजोबा बोल रहे कि मेरे लिए भी मम्मी लाएंगे. जहाँ से आपको ले आए भैया, मेरे को भी वहीं से लानी है मम्मी, बताओ ना. दार उघडून आत आलेला ईशान आणि सुमेधा दोघांचेही डोळे पाणावलेले होते आणि सुमेधाचं ते निरागस कोकरू दोघांकडे आळीपाळीने बघत होतं. धन्यवाद.